दरवर्षीप्रमाणे याही वर्षीचा नवरात्रीचा उत्सव 3 ऑक्टोबर पासून 12 ऑक्टोबर पर्यंत साजरा केला जाईल. या उत्सवामध्ये देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाणार आहे. नवरात्र उत्सवादरम्यान अनेक प्रकारचे कार्यक्रमही आयोजित केले जातात. या उत्सवादरम्यान गरबा आणि दांडियाचं आयोजन केलं जातं. जेव्हा स्त्रिया आणि मुली अशा कार्यक्रमांना जातात तेव्हा त्यांना सर्वात मोठी समस्या भासवत असते ती म्हणजे नवरात्रीच्या काळात त्या सर्वात सुंदर आणि वेगळ्या दिसण्यासाठी स्वतःला कसं तयार करावं. जर तुम्हीही या नवरात्रीला घालण्यासाठी काही चांगल्या ज्वेलरी डिझाईन शोधत असाल तर सगळ्यात वेगळे डिझाईन्स आणि स्वस्तात ज्वेलरी ही मुंबईमधील भुलेश्वर मार्केटमध्ये विक्रीसाठी आली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भुलेश्वर मार्केटमध्ये नवीन डिझाईन्स असणारी ऑक्सिडाइज ज्वेलरी आता आली आहे. यासोबतच या ऑक्सिडाइज ज्वेलरीच्या सुरुवातीची किंमत अगदी 30 रुपयांपासून सुरू होते. याचबरोबर गळ्यात घालण्याचे नेकलेस वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये 60 रुपयापासून या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे कमरपट्टा सुद्धा 100 रुपयांनी मार्केटमध्ये सुरू होतो. तसेच विविध पॅटर्न असणारे नवीन ब्रेसलेट कडे सुद्धा 100 रुपयापासून या मार्केटमध्ये सुरू होतात. जर स्त्रिया आणि मुलींना नवरात्रीसाठी ट्रेडिंग आणि कमी दरामध्ये ऑक्सिडाइज ज्वेलरी खरेदी करायची असेल तर मुंबईतील भुलेश्वर मार्केटला नक्की भेट द्या असं आवाहन व्यापारी देवनल यांनी म्हटलं आहे.